जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 1/6/2025. भारतीय बौद्ध महासभा पुणे, नागभूमी बुद्ध विहार, भवानी पेठ. सिद्धार्थ गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंतीनिमित्त बौद्ध वंदना, रांगोळी स्पर्धा, महिलांची संगीत खुर्ची, प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये 80 विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकविणाऱ्या 24 विद्यार्थ्यांना सुवर्णरंगी ट्रॉफी मान्यवर के. बी. मोटधरे, अध्यक्ष विश्वस्त, डॉक्टर सुरेश कठाणे, आरोग्य प्रमुख, रोहिणीताई वनशिव, आयुष्यमान वसंतराव साळवे, सुरेश अगरवाल, डॉक्टर शिवकुमार, यशवंत धनविजय, एन. जी. शिंदे, समता सैनिक दलाच्या अध्यक्षा शारदाताई ओहोळ, प्रभाताई कांबळे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी प्रदान करण्यात आली. उत्तम वनशिव, आप्पासाहेब कांबळे, संदीप सोनवणे, राजेश माने, भास्कर गायकवाड, सुनंदाताई गायकवाड, ज्योतिताई सोनवणे, मंदिरा धनविजय, शोभाताई सावंत, विजयाताई कांबळे, चंद्रकांत कांबळे, सुभाष जाधव, एकनाथ जाधव, अश्विन जगताप, अशोक जाधव, शंकर यादव, राजेश राऊत. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामदास सोनवणे होते. सूत्रसंचालन किरण साळवे यांनी केले.